Hello friends, welcome to back Vaishnavi Style Studio या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊज परफेक्ट फिटिंग. आपण जेव्हा ब्लाऊज शिवलं, कितीही चांगलं शिवलं तरी पण फिटिंग बरोबर आली नाही तर व्यवस्थित येत नाही. त्यासाठी आपली ब्लाऊज फिटिंग महत्त्वाची असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊज फिटिंग. त्यासाठी मी इथे कटोरीचे दोन्ही भाग तयार करून घेतलेले आहेत. त्याला व्यवस्थित पिना लावून घेतल्यात आणि त्याच्यावरती मागचा भाग ठेवलेला आहे अशा पद्धतीने. नंतर मागच्या भागाचा सेंटर आणि समोरच्या भागाचा सेंटर इथे एक पिन लावून घ्यायची आहे. नंतर शोल्डर जोडून घ्यायची आहे. अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शोल्डर जोडून घ्यायची. शोल्डर जोडून झाल्यानंतर दोन्ही भाग व्यवस्थित आहेत, बरोबर आहेत का बघायचे. जेव्हा कमी जास्त असेल तर मुंड्याचा खालचा शेप थोडासा कट करून घ्यायचा, म्हणजे दोन्ही भाग बरोबर मापात आले पाहिजेत. यामुळे खाक्यात फुगा येणार नाही आणि आपली बाही पण व्यवस्थित जोडून होईल, कमी जास्त होणार नाही. त्यासाठी मी इथे दोन्ही भाग बरोबर करून घेते. नंतर आपण लावलेली पिन काढायची आहे. नंतर जोडायची आपल्याला बाही. त्यासाठी सरळ भाग घ्यायचा आहे, त्याच्यावरती सरळ बाजूने बाही ठेवायची आहे अशा पद्धतीने आणि बाहीचा लहान शेप आहे तो पुढच्या साईडने आणि जो बाहीचा मोठा शेप आहे तो मागच्या साईडने अशा पद्धतीने ठेवून अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची. एका साईडने शिलाई मारून झाल्यानंतर दुसऱ्या साईडने सेंटरपासून शिलाई मारायची. अशा पद्धतीने दोन्ही साईडची बाही जोडून घ्यायची. दोन्ही बाह्या जोडून झाल्यानंतर पुन्हा दोन्ही भाग व्यवस्थित ठेवायचे आणि साईडने शिलाई मारून घ्यायची. नंतर आपल्याला मोजायचे कमर. कमरेचा तयार भाग आहे 14.5 आणि आपली कंबर आहे 26 इंच. तर आपण इथे 26चा दुसरा भाग काढून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या कमरेनुसार इथे दुसरा भाग काढून घ्यायचा. इथे मी 26चा दुसरा भाग काढते 13 इंच आणि आपला हा तयार भाग आहे 14.5, 1.5 इंच जास्त होतो.
आपल्याला पाहिजे 13 इंच आणि इथे पूर्ण मेजरमेंट आहे 14.5, म्हणून इथे मी 1.5 इंच जास्त होतोय, त्याचा दुसरा भाग काढून घ्यायचा पाऊन. तर मी आता दोन्ही साईडने पाऊन पाऊन इंच सोडून देणार आहे आणि नंतर पुन्हा मोजून बघायचं की आपला 13 इंच आपल्याला पाहिजे तेवढे येतं का, तर इथे बरोबर 13 इंच येतं. अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार दुसरा भाग काढून घ्यायचा आहे आणि जेवढा जास्त होतो तो दोन्ही साईडने सोडून द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला मध्ये फक्त आपल्या कमरेचा दुसरा भाग आला पाहिजे आणि जेवढं जास्त होतं ते दोन्ही साईडने सोडून द्यायचं. नंतर घ्यायची आपल्याला छाती. छातीचा आपल्याला मेजरमेंट लागणार नाही, यासाठी कमरेपासून सरळ रेघ आखून घ्यायची. कमरेपासून छातीपर्यंत सरळ आखून घ्यायचं आहे. इथे आपण कोणतंही मेजरमेंट लागणार नाही. नंतर घ्यायचं आपल्याला दंडघेर. तर आपला दंडघेर आहे 10 इंच. 10चा दुसरा भाग काढून घ्यायचा आहे 5. 5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आणि आखून घ्यायचं. अशा पद्धतीने दोन्ही साईडने आखून घ्यायचं आहे आणि नंतर शिलाई मारून घ्यायची. फिटिंगची शिलाई मारून झाल्यानंतर साईडने पण पाव पाव इंचावरती 2-3 शिलाई मारून द्यायची. यामुळे आपली फिटिंग बरोबर येईल आणि शिलाई सुद्धा निघणार नाही. तर बघू शकता किती परफेक्ट फिटिंग आलेली आहे आणि आपली बाही सुद्धा व्यवस्थित आलेली आहे. अशा पद्धतीने आपली सरळ रेषेमध्ये फिटिंग आली पाहिजे, यामुळे आपलं ब्लाऊज व्यवस्थित येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Vaishnavi Style studio या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.